नमस्कार मंडळी, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असं आहे, माझ्या आतेकडे येईल मी घावना एक. तर आता मी तुमका दाखवते एक खुटवावाडीतलं एक निसर्गरम्य असो परिसर आणि घरा वगैरे दाखवते. तर मस्त घरा असत आणि कौलारू घर असत खास करून. तर चला तर मग तुमका दाखवते आता घरा सुंदर अशी कौलारू घरा जी नवीन झाली होती. तर मंडळी आता मी तुमका घरा दाखवतोय कौलारू घरा आणि मातीचे सुद्धा घरा असत. तर समोर एक मातीचा घर असा, आता पडा गेला पूर्णपणे, म्हणजे साधारण कागद वगैरे लावले नाही होत. आणि हे बघू शकता चिरेबंदी घरा. तर यांच्याकडे ना खास करून माड वगैरे भरपूर असतात. ते हे बघू शकतास माड. तर हे असे सुंदर असे माड असत. आणि तुमका इकडचं एक फेमस कौलारू घर दाखवतोय, जा तुम्ही पावसाळ्यात जर इलास ना तर तुमका भारी वाटतलं बघूक. तर आता पहिली तुमका मी दाखवते जुनी बावडी. आणि आमचे इकडे ना जुन्या आठवणी आहेत, कारण माझा बालपण अर्धा इकडे गेला ह्यांच्या गावी, त्याच्यामुळे खूप जुन्या आठवणी असतात तिथे. तर तुमका ते मी बावडी दाखवते, ज्याका राट वगैरे नाही आणि म्हणजे म्हणजे बांधलेली नाही वरून. तर दाखवते तुमका बावडी कशी आहे ती. तर म्हणजे पावसात जर इकडे येईलच ना तर लई भारी वाटतं. तर आता ही बावडी बघू शकतास आणि लाकडी फपडा वगैरे टाकले बघा, ही समोर दिसतात ती. आणि त्याच्यावर ना आपण दोरी टाकून कळशी काढूची लागता पाणीवर. तर आता ही बावडी बघू शकतास. तर बावडीत पाणी बघा निव्वळ आहे अजून आणि माड वगैरे पाण्यात दिसतात बघा, असे मस्त वाटतं भाऊ. तर पावसात इलास तर लय भारी वाटतं. तर आता इकडे साफसफाई एवढे केली नाही, कराड वगैरे सगळा वाढला आणि हैसर आता माड वगैरे लागली. तर हे सगळं पहिलं उंचवटं होतो, हैसर पहिला एक घर होता, तर आता पाडल्यानी. आणि हे माड बघा बावड्याच्या बाजूक. तर आता तुमका मी घरात दाखवीत दाखवीत पुढे नेते. तर आता तुमका मी जा घर बोललोय त्या समोर असा एक कौलारू घर, जिथे तुमका उडी वगैरे दिसतात ना, तर तुमका मी तिथे नेते, जवळून दाखवते त्या घर कसा आता. आणि जा मातीचा घर बोललोय ना तर असा हडे, तर त्याका नळे वगैरे होत खास करून. तर आता तुम्ही बघू शकतास तुम्ही समोर माझ्या, हा बघा या असा मातीचा घर. आणि अजून कोपरे बघू शकतास तुम्ही, हिरवेगार दिसतात, कारण थोडेफार अजून जमिनी इकडे वल असा त्याच्यामुळे. आणि पत्र्याचा घर दाखवते तुमका. तर ह्या बघू शकतास. तर ह्या पण घर आता तुम्ही बघू शकता कितक्या भारी वाटता. आणि पाठीमागे जे उंच उंच माड आहेत ना ते बघूक लय भारी वाटतात. आणि माटो बघा मेन म्हणजे घरात कसं काय घातलेलो हा. आणि खळा वगैरे सुंदरच केल्याने हा मस्तपैकी.
तर मंडळी आता त्या घराकडे घेऊन जाते, समोर दिसतं बघा घर. तर आता आपण जरा इकडून ह्या घर बघूया.
त्यांच्याकडे बारको
कोणाकडे
त्यांच्याकडे
माझा आवाज एवढं जाऊचं ना. तर मंडळी आता हैसर न बघू शकतास तुम्ही, माटव सुंदरच वाटतं आणि तुळस वगैरे बघा.
हा
आणि खळा केल्यानी या मेन म्हणजे पाठीमागे काय रे,
त्यांच्यापेक्षा पाठीमागे माड आणि
नाही ना आता काय चोडत्या लावल्या नाही आता
काय नाही असं आता
हा. तर मंडळी प्रत्येकाच्या ना कोकणी घरांच्या पाठीमागे ना एक हे असतं, न्हाणे वगैरे असतं आणि तिथे अशी माडांच्या चुडत्यांचा वापर केला जाता. तर बघू शकता हो बघा. तर ह्या आता तुमका अशी चुडत्या वगैरे अशी बांधलेली फारशी अशी दिसणार नाही, पण आज तुमका बघूक गावली. तर आता मी तुमका आता घर दाखवतोय. आणि अजून कोपरे हिरवेगार असल्या कारणानं मस्त वाटतं वातावरण. तर इकडचे कोपरे सगळे आता जरा तुमका पिवळे धमक दिसतात, कराड पिकं दिला. तर ह्या घर जर तुम्ही बघलास ना पावसाळ्यात तर लय भारी वाटतं, कारण हे इकडे शेतीचे कोपरे असतात सगळे. आणि ह्या घर सुद्धा ना लांबसून बघू पावसात लय भारी वाटतंय बघा. तर आता माझं तुम्ही समोर बघू शकतास घर आणि ओढी बघू शकतास गवताची. हा
भारताची होती.
<clears throat> ते ते तर आता मंडळी तुम्ही हसून आता बघू शकतास घर मस्त वाटतं बघा. आणि सूर्यकिरण येईल आणि आता संध्याकाळचे बरोबर आता तीन साडेतीन वाजत आहेत. आणि कुत्रे वगैरे बघा. आणि घराच्या बाजूक ना ही उडी वगैरे बघ मस्त वाटतात. आणि घराच्या बाजूक बघा माड वगैरे मस्त लावले नाहीत. त्या माडाक ह्या केलं नाही काय रे
हम्म
सावळे मांजूर पाहता.
हम्म त्याच्यात पाणी पाणी ओतले रे थंड वाटतं ना.
आता हडे पण तुम्ही बघू शकतास. आता माटव हे असे येले. तर पूर्वीचे माटव ना यांच्याकडे असे गवत वगैरे टाकायचे
त्याच्यात पाणी ओतले रे हात थंड होतात म्हणून टाकलं.
यो.
हम्म
हम्म आणि माडाक तुम्ही वर आता माटव केली नाही तो बघू शकतास, कारण जास्त ऊन लागा ना माडाक जरा जसे जास्त सुकता कामा नये, त्याच्यामुळे सावळी केली नाही बघा माडाक. आणि कोकणी माणूस असे जुगाड करता बघा मस्त पैकी. आणि ह्या तुम्ही बघू शकतास खळा भात मारलं नाही काय रे.
हम्म.
<clears throat> तर मंडळी ह्या तुम्ही बघू शकता ह्या असा खळा मस्तपैकी सारवलेला आणि बाजूक माड वगैरे भारी असत, सावळी पण हा बाजूक. आणि केवढा खळा असा बघा.
आणि ह्या बघू शकतास गवताचा उडिया, ही दोन तीन असत. तर तुमका मी आता त्या साईडने दाखवतोय, तर बघूया दिसतात काय. तर घर बघा आता मस्त वाटतं इकडसून बघूक. आणि ही बघू शकतास गवताची उडी. आता इकडसून तुम्ही माड बघू शकतास, या गवताच्या ओडियांमधनं लय भारी वाटतात. तर म्हणजे जास्तीत जास्त तुमका मी दाखवलंय एक गावचा वातावरण जा आताच्या गावी कसा असता आता. तर आता समोरच्या बाजून जाऊया. तर आता ही तुमका मी दाखवलंय घराची एक साईड दाखवलंय. तर घर तुमका मी समोरनं दाखवते कसा दिसता आता. आता हे भाताचे मोठले इकडे ठेवले नाहीत बघा इकडे. आणि बाकडी बघा. आणि हो बघा, हो पण आता माड मस्त वाटता. सावळी बघा किती त्या माडामुळे. आणि नारळ वगैरे लागतो झाडसारा. हे बघा. आणि फुल झाडा हे बघा, फुला पण लागली आहेत मस्त. ह्या काय
का ते झाडं लागली बारकी बारकी झाडं यांची खोपळींची आहेत बघ.
पोपळी होत, सावळी लागते त्यांका.
हम्म.
हडसून जाऊया काय
म्हणून बरं आहे तर बरं खरंच नाही काय नावच मला काय
उंचावर ना, हडसून उजेड नाही गावाचं. तर म्हणजे आता उंचावर तुम्ही बघू शकतास घर पूर्ण. खालसूनच जाऊया. तर मंडळी घराच्या बाजूक ना एक व्हाला, आता वाहत पाणी नसतला
बारीक असता वायचवाचा भावता
वायसव्याचा. आणि हा बघा आता बघू शकता समोरचा खळा. आणि आता घराच्या पाठच्या बाजूक आम्ही आता येतो.
या की या की काकी नाही बहुतेक.
हा मस्त बांधलेला आहे
हम्म.
पाठची पडी.
हम्म.
तर ही आता मंडळी घराच्या पाठची पडी बघू शकतास तुम्ही. वर जास्त काय केलं ना, असे मेडके लावलेले आहेत आणि चुलचा टाकलेले वर. तर आता पाठच्या बाजूने तुमका मी घर पूर्ण दाखवतो. हा बघा वसरी बी मस्तच वाटता. हे बघू शकता वसरी. तर ह्या तुमका कोकणचा वातावरण कसा वाटला एक नक्कीच कॉमेंट करून सांगा जास्तीत जास्त. तर व्हिडिओ थोडं मोठं होतो पण तुमका बघू तर आणि दाखवूक एक मजा येते. तर हैसर एक असा ढोरांचो वाडो, ताका आपण गोटो बोलतो, तो दाखवतोय.
तर आता हे सर्व वातावरण तुम्ही बघू शकता हिरव्यागार, कारण इकडे व्हाळ असा ह्यो खाली व्यासाची वारण्याची बॅट. आणि जो तुमका वाडो दाखवते तो असा हैसर, तो असा मेन रस्तो, तिकडे ब्रिज दिसता समोर,
वाळ वाळ फुल आमच्या फुल फुल आमच्या ह्याच्यात फुल बोलतात त्याचा काय
व्हायाचा ब्रिज हा व्हायावरचा. आणि ह्यो असा गोटो, म्हणजे ह्यांच्याकडे वाडो बोलतात.
हे रे.
तर प्रत्येक कोसावर तुम्ही म्हणजे गेलास आजूबाजू काय तुमची भाषा चेंज होता, तर मालवणी भाषा सगळीकडे अशी चेंज होता. आणि ह्यो तुम्ही बघू शकता गोटो. तर आता रडका वगैरे सोडले नाहीत वाटतं. तर बघा मंडळी, जास्तीत जास्त सगळं सांगा, सगळं काय दाखवलंय. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच एक कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा. तर मंडळी, हो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच एक कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि एक नक्की कमेंट करा या निसर्ग सौंदर्यासाठी. तर भेटूया असेल नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.